नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
हा व्हिडिओ बघत असलेल्या सर्वांना महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या बाबतीमध्ये अनेक बातम्या या झळकतच असतात. नुकतीच एक बातमी झळकली की एकनाथजी शिंदे आणि राजसाहेब ठाकरे यांची भेट झाली. कुठे तर शिवतीर्थवर, म्हणजे राजसाहेब ठाकरे यांच्या घरी. राजसाहेब ठाकरे यांच्यासोबत स्नेहभोजन सुद्धा एकनाथजी शिंदे यांनी घेतलं आणि त्यांनी तिथेच तातडीने उदय सामंत यांना ओळखून घेतलं. आता उदय सामंत आहेत रत्नागिरीचे, तेव्हा आता रत्नागिरीमधल्या एखाद्या प्रोजेक्टबद्दल चर्चा झालेली आहे की BMC मध्ये युती करायची आहे म्हणून चर्चा झालेली आहे. हा खूप महत्त्वाचा विषय आहे. त्याचं कारण असं आहे की उदय सामंत हे जितके EKNATH SHINDE यांच्या विश्वासातले आहेत तितकेच ते देवेंद्र फडणवीस यांच्याही जवळचे आहेत. त्यामुळे युती जर करायची असेल तर देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचण्याचा उदय सामंत हा सुकर मार्ग आहे. असो, याच्यात नेमकी काय चर्चा झाली हे तर बाहेर आलेलं नाहीये. मात्र सध्या marathi, hindi, इतर भाषा या सगळ्या मुद्द्यांवरून राजकारण भलतंच तापलेलं आहे. यामध्ये raj thackeray यांनी एक पत्र लिहिले. ते पत्र लिहिण्याच्या मागे यांचं कारण आहे की देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच एक विधान केलं की या राज्यामध्ये कोणालाही कोणतीही भाषा शिकण्यासाठी सक्ती अजिबातच नाही, मात्र महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला marathi यायलाच पाहिजे. सोबतच यापूर्वीपासून सुद्धा शालेय अभ्यासक्रमामध्ये hindi भाषा शिकवली जात होती, इंग्रजी भाषा शिकवली जात होती, मात्र तेव्हा कोणालाही अडसर वाटला नाही. बरं, हे जे आज नेते लोक मराठीचा उदो उदो करत आहेत, मराठीच्या नावाने टाकू फोडत आहेत की देवेंद्र फडणवीस यांनी शालेय अभ्यासक्रमांमध्ये hindi भाषा का घुसवली वगैरे वगैरे वगैरे, हा हिंदीकरणाचा प्रयत्न आहे. या सगळ्यांच्या पोरांची शिक्षण कुठं झाली येतो आणि कोणत्या भाषेतून झाली आहेत? जे कोणी हे बोलताय त्यांची पोरं नेमकी शिकतायत कुठं, कोणत्या शाळेत शिकतायत, एकच तपासून बघायला हवं. त्याचं कारण असं आहे की फक्त marathi marathi करायचं, निवडणुका जवळ आल्या की मराठीचा मुद्दा पुढे करायचा, marathi तरुणांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करायचा, marathi मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करायचा, हे सगळेच राजकीय पक्ष करतात. फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच करते अशातला काही भाग नाहीये. मध्यंतरी आपण अनेक व्हिडिओज बघितले की महाराष्ट्रात राहून मुजोर भैयांना यांनी फटकावलं.
मैं मराठी नहीं बोलूंगा, क्या करने काय कर लो, असं म्हटल्यानंतर कानाखाली आवाज निघालाच पाहिजे. मात्र जर एखादा गरीब असं बोलला की नाही भाई, मैं अभी अभी आया हूं, मेरे को नहीं आती मराठी, मैं देखूंगा, ट्राय करूंगा सीखने की, सोडून द्या ना यार बिचाऱ्याला, कशाला मारता. त्याचं कारण असं आहे की आपले पोरं सुद्धा परराज्यात जातात ना. आता तामिळनाडूमध्ये गेल्यानंतर तुम्ही का तिथली तामिळ बोलणार आहात का? एक तर तुम्हाला इंग्रजी बोलावं लागेल, नाही तर तामिळ बोलावं लागेल. तिथं कुठं मराठी येणार आहे का कोणाला? अजिबातच नाही. केरळमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मल्याळमच बोलावी लागणार आहे. साऊथमध्ये जर तुम्ही गेले तुम्हाला दाक्षिणात्य भाषा बोलावी लागणार आहे. तुम्ही मध्य प्रदेशात जा, तुम्ही उत्तर प्रदेशात जा, तुम्हाला hindi बोलावीच लागणार आहे. पंजाब आहे, अनेक स्टेट्स असे आहेत जिथे तुम्हाला hindi सुकर जाते कम्युनिकेशनसाठी. hindi, इंग्रजी या आपल्या देशभरात पसरलेल्या भाषा. आता याच भाषा जर आपण शिकलो तर यात गैर ते काय आहे? मात्र यावर अनेक जणांनी आक्षेप घेतला आहे. त्याचप्रमाणे raj thackeray यांनी सुद्धा आक्षेप घेतला आणि त्यांनी एक पत्र लिहिलं. ते राजसाहेब ठाकरे यांचं पत्र सोशल मीडियावर सध्या खूप व्हायरल झालेलं आहे. नेमकं या पत्रामध्ये राजसाहेब ठाकरे काय म्हणतायत हे आपण थोडंसं बघूया आणि त्या निमित्तानेच काही प्रश्न उपस्थित होतात, ते नेमके प्रश्न कोणते आहेत हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर राजसाहेब ठाकरे आपल्या पत्राची सुरुवात करताना असं बोललेले आहे, राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा 2024 नुसार महाराष्ट्रात पहिलीपासूनच hindi ही भाषा अनिवार्य करण्यात आली आहे. मी स्वच्छ शब्दात सांगतो की ही सक्ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही. या अगोदर महाराष्ट्रामध्ये किती शाळांमध्ये hindi शिकवली जात नव्हती किंवा किती शाळांमध्ये hindi शिकवली जात होती ह्याची आकडेवारी जर प्रसिद्ध झाली तर जरा बरं. पुढे जाऊया. केंद्र सरकारचं सध्या जे सर्वत्र हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत ते या राज्यात आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. hindi ही राष्ट्रभाषा नाही, ती देशातील इतर भाषांसारखी एक राज्यभाषा आहे. ती महाराष्ट्रात का म्हणून पहिलीपासून शिकायची? प्रश्न रास्तच आहे, पण ती शिकणं सुद्धा गरजेचंच आहे राजसाहेब. त्याचं कारण असं आहे की आपल्याला जर ग्लोबल व्हायचं असेल, मोठं व्हायचं असेल, आपला व्यवसाय मोठा करायचा असेल तर आपल्याला काही भाषा येणं अत्यंत गरजेचं आहे. पहिलीपासूनच का शिकवायची हा मुद्दा यांनी उपस्थित केलेला आहे, त्यावरही आपण नंतर बोलूया. तुमचं त्रिभाषेचं सूत्र जे काही आहे ते सरकारी व्यवहारांपुरतंच मर्यादित ठेवा. बघा, राजसाहेब ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की त्रिभाषेचं सूत्र जे आहे ते सरकारी व्यवहारांपुरतंच मर्यादित ठेवा. सरकारी व्यवहार म्हणजे कोणते आले? आता कोर्ट आलं, तहसील आलं, कलेक्टर ऑफिस आलं, कमिशनर ऑफिस आलं, पालिका आली, असे अनेक सरकारी कार्यालय आहेत ना. सामाजिक कल्याण विभाग आला, बँकिंग सेक्टर आलं, अनेक कॉर्पोरेट सेक्टर्स आले. व्यवहारांसाठी जर हे मर्यादित ठेवायचं असेल तरी सुद्धा तुम्हाला hindi शिकणं गरजेचं आहे. मग असं जर म्हटलं तर मग जर ती भाषा शिकून घेतली एखाद्याने तर प्रॉब्लेम काय?
प्रत्येक भाषा ही सुंदरच असते आणि तिच्या जडण्या घडण्याच्या मागे एक दीर्घ इतिहास असतो, परंपरा असते आणि ती ज्या राज्याची भाषा असते त्या राज्यात तिचा सन्मान राखलाच गेला पाहिजे. आम्ही सुद्धा याच मताचे आहोत. महाराष्ट्रात जसा मराठीचा सन्मान इतर भाषिकांकडून राखला गेला पाहिजे तसा सन्मान इतर राज्यात त्या भाषेचा सर्व भाषिकांकडून राखला गेला पाहिजे, तो राखला जातो. अगदी इतर राज्यात राहणाऱ्या marathi जनांनी त्या राज्याची भाषा आपली भाषा मानली पाहिजे, हा आमचा आग्रहच आहे. राजसाहेब स्वतः यांनी पत्र लिहिले. पण हे सोडून या देशाची भाषिक परंपराचे खिळखिळी करणार असाल तर ते आम्हाला मान्य नाही. आता यामध्ये एक मुद्दा असा आहे की राजसाहेब म्हणतायत की जर आपली पोरं दुसऱ्या राज्यामध्ये गेली तर त्यांनी सुद्धा तिथल्या भाषेचा सन्मान केला पाहिजे आणि ती भाषा त्यांनी अवगत करून त्या भाषेमध्ये बोललं पाहिजे. आता समजा आज किंवा या आठवड्याभरामध्ये आपल्या इकडची 50-100 पोरं तामिळनाडूमध्ये गेली तर ती कोणत्या भाषेत बोलणार? तामिळमध्ये बोलणार? त्यांना येणार आहे तामिळ? किंवा ते UP मध्ये जर गेले आणि अगदी त्यांची रुरल भागांमध्ये नोकरी लागलेली आहे, ते कोणत्या भाषेत बोलणार? मराठीमध्ये बोलणार तिथे की हिंदीमध्ये बोलणार? आणि जर यांना hindi येत नसेल तर यांनी काय करावं, हा प्रश्न उपस्थित होतो ना. अर्धा देश hindi भाषा बोलतो, अर्ध्यापेक्षा जास्त, मग असा प्रश्न का उपस्थित करावा? असो, चला पुढे जाऊया. तर राजसाहेब ठाकरे यांचं म्हणणं आता पुढचं आपण जाणून घेऊया. या देशात भाषावार प्रांतरचना झाली आणि ती इतकी वर्ष टिकली, पण आत्ताच ही दुसऱ्या प्रांताची भाषा इथे महाराष्ट्रावर लादण्याचे प्रकार का सुरू झालेत? महाराष्ट्रावर लादण्याचे प्रकार हे आजच सुरू झालेत का? hindi भाषा महाराष्ट्रामध्ये आजच शिकवली जाते का? उर्दू आजच शिकवली जाते का? कुठल्या मदरशामध्ये marathi शिकवली जाते? कुठल्या मदरशामध्ये hindi शिक्षण दिलं जातं? तिथं तर उर्दूच वापरली जाते ना. आता अनेक जण म्हणतील की उर्दू कशासाठी पाहिजे? अरे उर्दू आपली भारतीयच भाषा आहे, ती काय अरबी भाषा नाही आहे. अरबांची भाषा वेगळी, उर्दू भाषा वेगळी. उर्दूचा जन्म भारतात झालेला आहे, उर्दू ही भारतीयच भाषा आहे. पण मग महाराष्ट्रामध्ये उर्दू कशासाठी पाहिजे सक्तीनं? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आतापर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जे फटकावण्यात आलेले आहेत ते सगळेच्या सगळे UP बिहारचे भय्यक आहेत. एकही बांगलादेशी घुसखोर यांच्या हाताला आजपर्यंत कसं काय लागला नाही? एकही मुजोर रिक्षावाला ज्याचं नाव टिंबटिंब आहे, तो शांतिदूत समाजातर्फे येतो, त्याला का नाही फटकावण्यात आलं आजपर्यंत?
हा खरंच खूप महत्वाचा मुद्दा आहे. युपीकडचा एखादा भैया, वॉचमन, फळं विकणारा, ह्यांना थोबाड फोडलं जातं यांचं. बँकेत काम करणारा एखादा साधा कारकून, त्याचं थोबाड फोडण्यात येतं. पण हे कल्याणमध्ये जे मुजोर रिक्षावाले आहेत, बांगलादेशी घुसखोर आणि काही जिहादी वृत्तीचे, जबाबदारीने बोलतोय, जाऊन एकदा कल्याणच्या स्टेशनच्या बाहेर बघा काय हालत आहे तिथल्या प्रवाशांची. त्यांना नाही फटकावण्यात आलं आजपर्यंत कधीच. का? हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि तिकडेच यांच्याच पत्रामध्ये हे स्वतःचेच मुद्दे असे वेगळ्या पद्धतीने मांडतात तेव्हा आश्चर्य वाटतं मित्रांनो. पुढे राजसाहेब ठाकरे आपल्या पत्रामध्ये असं म्हणतात की आम्ही हिंदू आहोत पण hindi नाही आहोत. महाराष्ट्रावर हिंदीकरणाचा मुलामा द्यायचा प्रयत्न जर कराल तर महाराष्ट्रात संघर्ष अटळ आहे. हा संघर्ष आधीपासूनच आहे ना. बजाओ कुंगी हटाओ लुंगी हा संघर्ष आधीपासूनच आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंपासून हा संघर्ष अजूनही तोच चालू आहे. अजूनही भूमिपुत्रांना तितक्या मोठ्या प्रमाणावर नोकऱ्या मिळालेल्या आहेत का? शिवसेनेची वाढ कशामुळे झाली नेमकी बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये? तर त्याचं कारण असं आहे की तेव्हा 20% राजकारण आणि 80% समाजकारण होतं. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये अनेक कंपन्यांमध्ये मराठी पोरं लागलेली आहेत. सचिन तेंडुलकर यांचे बंधू एअर इंडियामध्ये लागले वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सहकार्याने. नितीन तेंडुलकर असं त्यांचं नाव आहे. महाराजाचा प्रवास नावाचं एक पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे, अवश्य वाचा. त्यामध्ये हे सगळे संदर्भ तुम्हाला भेटतील. पण आपल्याकडे वाचायचंच नाहीये कोणाला. व्हॉट्सअपवर आलेले मेसेजेस आपण फक्त हे करतो. आता अनेक जण म्हणतील की अरे तुम्ही सुद्धा व्हॉट्सअपवरच वाचत आहात ना, पण हे राजसाहेबांच्या स्वतःच्या सोशल मीडिया हँडलवरचं पत्र आहे. राजसाहेब ठाकरे यांचे अनेक सोशल मीडिया हँडल आहेत, तुम्ही चेक करू शकता. हे पत्र त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरचं आहे. तर या राज्यातील मराठी इतर भाषिकांनी पण सरकारचा हा डाव समजून घ्यावा. त्यांना तुमच्या भाषेबद्दल विशेष प्रेम आहे असं काही नाही. त्यांना तुमची माथी भडकवून स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे. आपल्याकडचे इतर पक्ष सुद्धा काय करतात? हेच तर करतात. uddhav thackeray तरी दुसरं काय करतात? राजकीय पोळी भाजून घेण्या पलीकडे यांनी विकासाचं कुठलं काम केलेलं आहे आजपर्यंत? उबाठा गटाने एखादं चांगलं काम केलंय बाबा गेल्या 10-15 वर्षांहून, दाखवून द्यावं. एकही दाखवू मिळू शकत नाही. 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, यांनी काय केलं देशासाठी राज्यासाठी हे सुद्धा हे सांगू शकत नाही. आणि काय केलंय हे जेव्हा आमच्यासारखे सांगायला सुरुवात करतात तेव्हा यांचेच सोशल मीडियावर जे बसवलेले लोक आहेत ते कमेंट करायला सुरुवात करतात. असो, करू द्या त्यांना, त्यांच्या पद्धतीने लढू द्या, आपण आपल्या पद्धतीने लढूया.
आज राज्याची आर्थिक अवस्था बिकट आहे. सरकारकडे योजनांसाठी पैसाच शिल्लक नाही. पैसाच शिल्लक नाही असं आपण म्हणू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की एक व्हिडिओ लवकरच आम्ही प्रसारित करणार आहोत, ज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलेलं आहे आणि एक खूप मोठी घोषणा केलेली आहे. ती घोषणा नेमकी काय आहे हे त्या व्हिडिओमधूनच तुम्ही जाणून घ्या मित्रांनो. मात्र ती घोषणा ऐकल्यानंतर प्रत्येक शेतकरी खुश होणार, सुखी होणार, बॉस विकलो होणार. अशी घटना घडलेली आहे. अकोल्यामध्ये नुकतंच देवेंद्र फडणवीस यांचं भाषण झालेलं आहे. त्या भाषणावर एक व्हिडिओ आम्ही लवकरच करत आहोत, तो सुद्धा सादर करतो. तो व्हिडिओ नक्की बघा. कम्युनिटी पोस्ट वाटल्यास तर या व्हिडिओची आम्ही आपल्या पोर्टलवर टाकू. marathi तरुण तरुणी नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. कर्जमाफी करू असं निवडणुकीच्या आधी सांगितलं गेलं, पण पुढे ती केलीच नाही. त्यामुळे कर्जमाफीच्या आशेवर असलेला शेतकरी निराश आहे. शेतकऱ्यांसाठी आता केलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांनी वीज बिल माफ केलंय आणि एक मोठी घोषणा त्यांनी कालच केलेली आहे. त्यावर एक व्हिडिओ लवकरच आम्ही सादर करतोय. उद्योग जगताने महाराष्ट्राकडे पाठ फिरवल्यासारखी परिस्थिती आहे. अहो 16 लाख कोटींचे करार झालेत ना दावोसमध्ये, तेव्हा असं आपण कसं बोलू शकतो? तेव्हा फोडा आणि राज्य करा हा ब्रिटिशांचा मंत्र इथे वापरला जातोय अशी शंका यावी अशीच पावलं सरकारकडून उचलली जात आहेत. ब्रिटिशांचं सरकार आणि हे सरकार यामध्ये खूप फरक आहे. असो. बरं, hindi भाषेची सक्ती महाराष्ट्रातच का? ही अशी हिंदीची सक्ती दक्षिणेच्या राज्यात कराल का? दक्षिणेमध्ये या अगोदर कधी hindi बोलली गेलेली होती का? आणि महाराष्ट्रामध्ये कधीपासून hindi बोलली जात आहे याचा अभ्यास करणं थोडंसं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की आमच्या माहितीनुसार जेव्हा काँग्रेसचे मोठे मोठे नेते महाराष्ट्रात यायचे तेव्हा ते हिंदीतूनच भाषण करायचे आणि महाराष्ट्रातल्या अनेकांना तेव्हा सुद्धा hindi समजायची. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये, स्वातंत्र्य समरामध्ये अनेक महाराष्ट्रीय तरुणांनी स्वतःला झोकून दिलेलं होतं. महाराष्ट्रातले अनेक marathi नेते किंवा क्रांतिकारक असे आहेत ज्यांची नावं आजही उत्तुंग अशी आहेत. चाफेकर बंधू, फडके, टिळक, आगरकर, सावरकर, किती किती नावं घ्यायची. असो, ही लिस्ट खूप मोठी आहे, परत एकदा यावर स्वतंत्र व्हिडिओ होऊ शकतो. तेव्हा फोडा आणि राज्य करा हे जे राजसाहेब बोलले ते काही पटण्यासारखं वाटत नाहीये. दक्षिणेतले सरकार यांचा हिंदीचा हा अट्टहास सहन करतील का? ते सहन करणार नाही. मात्र महाराष्ट्रातले सरकार हे करतंय. अहो, महाराष्ट्रामध्ये पूर्वीपासून hindi बोलली जात आहे. आता फक्त गोष्ट एवढीच घडलेली आहे की देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं असं आहे की पहिलीपासूनच सुरुवात करा शिकवायला. पण पहिलीपासूनच hindi, marathi आणि इंग्रजी शिकवलं जातंय. राजसाहेब, तीनही भाषा आहेत.
तेव्हा जर एखाद्या भैयाने त्याच्या पोराला शाळेमध्ये टाकलं तर पहिलीपासूनच ते पोरगं मराठी पण शिकणार आहे. याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे ना. एखाद्या केरळच्या माणसाने त्याचं पोरगं महाराष्ट्रातल्या एखाद्या शाळेमध्ये टाकलं नर्सरीमध्ये, तर ते पहिलीपर्यंत येईपर्यंत ते परत पहिलीला मराठी सुरू करणार शिकायला, कारण पहिली मराठीपासूनच सुरुवात झाली सगळी. या तीनही भाषा शिकायच्याच आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी यावर स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. देवेंद्र फडणवीस म्हणतात की या तीनही भाषा शिकवायला शाळांनी सुरुवात करावी. आता पुढे सुद्धा या पत्रामध्ये शेवटी शेवटी राजसाहेब असं म्हणताय की माझ्या महाराष्ट्रातील तमाम मराठी मातांना, भगिनींना आणि बांधवांना, तसेच माझ्या मराठी वर्तमानपत्रात आणि मराठी वृत्तवाहिन्यांमध्ये काम करणाऱ्या सर्व बांधवांना आणि भगिनींना विनंती आहे की यात कोणताही वादविवाद न करता याचा निषेध आणि विरोध करावा. कशाचा? तर महाराष्ट्रामध्ये हिंदी शिकवली जाते शाळांमधून, याचा सगळ्यांनीच, वर्तमानपत्र असो किंवा सगळेच जण यांनी विरोध करा, वादविवाद करू नका, निषेध करा ह्या गोष्टीचा. आणि महाराष्ट्रातील इतर राजकीय पक्षांना जर थोडं जरी मराठी भाषेबद्दल प्रेम असेल तर ते देखील याला विरोध करतीलच, अशी राजसाहेब ठाकरे यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. महत्त्वाचा मुद्दा ह्यामध्ये असा आहे की महाराष्ट्रामध्ये हिंदी जी भाषा शिकवली जाते ती आजपासून शिकवली जाते का? महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा बोलली जाते ती आजपासून बोलली जाते का? महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी इतर जे मदरसे आहेत किंवा इतर ज्या यांच्या उर्दू संस्था आहेत इथे कोणत्या भाषा शिकवल्या जातात हे बघणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आता BMCच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. सुप्रीम न्यायालयाचा निकाल आला की ह्या निवडणुका पटापट एकामागे एक लागणार आहे. आरक्षणाच्या वरून तो निकाल थोडासा थांबवून ठेवण्यात आलेला आहे, मात्र तो तिढा सुद्धा सुटणार. म्हणजे OBC आरक्षण, बाकीचं आरक्षण, असा खूप एक क्लिष्ट असा एक मुद्दा आहे या निवडणुकांच्या बाबतीतला, म्हणून निवडणुका रखडलेल्या आहेत. कोर्टाचा आदेश येईपर्यंत निवडणुका घेतल्याच जाऊ शकत नाही. मात्र आपले कुमटराव नसलेले दंड थोपटत म्हणतात की सरकारमध्ये धमक असेल तर निवडणुका घेऊन जा, सरकारच्या हातातच नाही ते. पण हे करणं इतकी म्हणजे आपण काय म्हणतो बौद्धिक क्षमता ही असणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र मी शाळेमध्ये होतो आणि गणितामध्ये नापास व्हायचो आणि विद्यार्थी सरच म्हणायचे की कोणाचा पोरगा, ए ठाकरे कोण रे, तेव्हा पेपर जो दिला होता ते मार्क सांगणार होते, तो बोटात गोळा आला होता माझ्या. हे शाळेतच ढ होते, हे अजूनही माठच आहेत, हे अजूनही राजकारणात ढच आहे. असो, uddhav thackeray हे आता राजसाहेब ठाकरे यांच्या पत्रावर काय बोलणार हे बघणं खूप इंटरेस्टिंग असेल मित्रांनो, कारण देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची प्रतिक्रिया स्पष्ट करून टाकलेली आहे. त्याच्यामुळे आता भारतीय जनता पक्षातर्फे कोण काय बोलतं ह्याकडे लक्ष देण्यात अजिबातच गरज नाहीये. EKNATH SHINDE आणि अजित पवार काय बोलतील हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. अजित पवारांचा स्टँड तर खूप क्लिअर असतो, हे मी सगळ्यांसोबत आहे. आणि आजकाल तर अजितदादा सगळ्या पत्रकारांचीच फिरकी घेत सुटलेले आहेत. त्यावरही एक सुंदर व्हिडिओ आम्ही सादर करतोय, तो सुद्धा नक्की बघूया. बाकी ओवेसी काय म्हणतायत ही सुद्धा बघूया, कारण hindi भाषा आहे. त्यानंतर इम्तियाज जलील यांचंही मत जाणून घ्यावं लागेल नाही का. तेव्हा राजसाहेब ठाकरे यांनी हे जे पत्र लिहिलेलं आहे या पत्रावर आता कोण कोण काय काय प्रतिक्रिया देतात ते बघूया. राजसाहेब ठाकरे यांनी जे मुद्दे मांडले आपल्या पत्रामधून त्यावर वादविवाद करण्यासाठी हा व्हिडिओ अजिबातच नाही. आम्ही सुरुवातीलाच सांगितलं होतं की या पत्राच्या अनुषंगाने काही प्रश्न उपस्थित होतात, ते प्रश्न जाणून घेणं सुद्धा खूप गरजेचं आहे आणि त्या प्रश्नांची मीमांसा होणं देखील तितकंच गरजेचं आहे. marathi ही आपली मायबोली आहे, ती आपली राजभाषा, ती आपली राज्यभाषा. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने मांडणारे आपण सर्व marathi जन, आपण मराठीचा गौरवच करत असतो. मात्र मित्रांनो, ग्लोबली आपल्याला जर मोठं व्हायचं असेल तर आपल्याला इतर भाषा सुद्धा अवगत असणं तितकंच गरजेचं आहे. हेच तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं म्हणून हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करा. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत, त्या marathi भाषिकांसाठी सुद्धा आहेत आणि hindi भाषिकांसाठी सुद्धा आहेत. जे कोणी हिंदू आहेत त्या सर्व हिंदूंसाठी या योजना आहे. म्हणूनच हा आपला हिंदू प्रपंच परिवार आहे. म्हणूनच दोन चॅनल, महाप्रपंच, हिंदू प्रपंच. तर या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. प्रपंच परिवाराच्या महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला जे बटन आहे जॉईन नावाचं, त्याला क्लिक करा आणि या महाप्रपंच नावाच्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या, जेणेकरून आपण या ज्या योजना राबवायला सुरुवात केली आहे त्याला पाठबळ मिळेल. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने बघण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, सुंदर.